श्रोते हो नमस्कार. क्लिप क्रमांक 43. कालच्या भागामध्ये आपण एकनाथ महाराजांविषयी काही परिचय करून घेतला, त्यांचे काही गुण बघितले. आता आज त्या पुढचा भाग ऐकूया. वाचन संध्या जोशी, मुंबई. नाथांची ग्रंथसंपदा अपार आहे. शिवाय कीर्तन प्रसंगी त्यांच्या मुखातून अभंग, गवळणी, पदे जी बाहेर पडली ती सर्व भजनी गारूड म्हणून प्रसिद्ध आहेत. चतुश्लोकी भागवत, हस्तामलक टीका, शुकाष्टक टीका, स्वात्मबोध, चिरंजीव पद, आनंद लहरी व लघुगीता इत्यादी लहान ग्रंथ त्यांनी पैठणलाच लिहिले. परंतु त्यांनी अजरामर केलेला ग्रंथ म्हणजे 31 अध्यायांचा आणि 18,000 ओव्यांचा श्री एकनाथी भागवत ग्रंथराज. हा ग्रंथ त्यांनी दत्तगुरूंच्या आज्ञेने लिहिणे सुरू केले. पहिले 5 अध्याय पैठणला तयार झाले. अध्यात्मज्ञानाने ओतप्रोत भरलेल्या ग्रंथांच्या या प्रकरणाची एका भाविक ब्राह्मणाने नक्कल उतरवून घेतली व त्याची नित्य पारायणे तो करू लागला. पुढे तो काशीयात्रेला गेला तरी त्याचा हा नियम चालूच होता. तिथल्या काही कर्मठ विद्वान ब्राह्मणांचे लक्ष त्याच्याकडे गेले. संस्कृत भागवत ग्रंथाची प्राकृत भाषेतली टीका हा ब्राह्मण वाचतोय अशी तक्रार पीठाधिपतींकडे केली. या कृतीमुळे त्यांनी तो ग्रंथ जप्त करून एकनाथ महाराजांना काशीला येऊन भेटण्यासाठी आज्ञापत्र धाडले. नाथ काशीला जात आहेत हे कळल्यावर त्यांच्यासोबत शेकडो लोक यात्रेला निघाले. ठिकठिकाणी त्या काळात मुक्काम करून पुराण, नामस्मरण, कीर्तन करीत नाथांचा काशीकडे प्रवास चालला होता. त्यांच्या अलौकिक साधुत्वाची प्रसिद्धी झाल्यामुळे त्यांच्या दर्शनासाठी काशीकर जमले. दिंड्या, पताका आणि टाळ मृदुंगासह नाथ महाराज काशीला पोचले. पंचगंगेच्या घाटावर हा विशाल समुदाय जमला होता. जयगंगे म्हणत नाथ महाराजांनी गंगेत तीर्थस्नान केले. त्यानंतरचे नाथांचे भक्तिरसपूर्ण निरूपण ऐकून काशीकर विद्वान मंत्रमुग्ध होऊन गेले.
ही बातमी पीठाधिपतींपर्यंत पोचली आणि तेही चिंतातूर झाले. या अलौकिक सत्पुरुषाबरोबर वादामध्ये जिंकून बहिष्कार घालण्याचा त्यांचा विचार डळमळू लागला. प्रत्यक्ष सभेमध्ये भेटीच्या दिवशी मठाधिपतींना नाथांच्या ठिकाणी शंख चक्र गदा पद्मधारी वासुदेव मूर्ती दिसू लागल्यावर अचंबा वाटला आणि ते भांबावून गेले. तरीही त्यांचा अहंकार आड आल्यामुळे नमस्कार न करता ते सिंहासनावर कसेबसे जाऊन बसले. सभेचे सर्व संकेत मोडून नाथांबरोबर प्रश्नोत्तरे न करता नाथांचा जप्त केलेला ग्रंथ गंगेत बुडवून टाकण्याचा कठोर आदेश त्यांनी दिला. लोकसमुदाय प्रचंड प्रक्षुब्ध झाला तरी काहीही करू शकत नव्हता. गंगेत हा ग्रंथ अर्पण केल्याबरोबर गंगादेवीने आपल्या वज्रचुडामंडित दिव्य सुंदर हातांनी मनकर्णिका घाटावर हा ग्रंथ वरचेवर झेलला. जवळच असलेल्या भक्तांच्या हातात ग्रंथ सोपवून गंगादेवी गुप्त झाली. गंगा माता की जय, एकनाथ महाराज की जय असा जय जयकार करून जनतेने या ग्रंथाची काशीनगरीत हत्तीवरून मिरवणूक काढली आणि नाथांचा सत्कार केला. नाथांनी पंचगंगेश्वर मठाजवळ मुरलीधराची मूर्ती स्थापन केली. पुढे या ग्रंथाचे उर्वरित अध्याय काशीत असतानाच त्यांनी पूर्ण केले. असा समज आहे की वेदांचे उणे भगवद्गीतेने, गीतेचे ज्ञानेश्वरीने आणि ज्ञानेश्वरीचे उणे नाथरचित भागवताने भरून काढले. एकनाथी भागवत एक प्रकारे ज्ञानेश्वरीची पुरवणीच आहे. ज्ञानेश्वरी नीटपणे समजण्यासाठी एकनाथी भागवताची पारायणे केली पाहिजेत असे अनेक विद्वानांचे मत आहे. एकनाथांचा मुलगा हरिपंडित मोठा बुद्धिवान आणि विद्वान होता. संस्कृत भाषेचा अभिमानी आणि षडशास्त्र प्रवीण होता. आपले वडील मराठीत ग्रंथ लिहितात, पुराण सांगतात, कीर्तने करतात आणि विधिनिषेध पाळत नाहीत म्हणून रागावून तो काशीला निघून गेला. त्यांच्या स्वभावाप्रमाणे नाथ स्वतः काशीला गेले आणि त्यांनी आपल्यावर घातलेल्या सर्व अटी मान्य करून त्याला परत पैठणला आणले. मराठी भाषेत पुराण सांगायचे नाही आणि परान्न घ्यायचे नाही या प्रमुख अटी होत्या. पुढे नियतीनेच एक चमत्कार घडवून आणला आणि हरिपंडिताला आपले कर्मठ मत बदलावे लागले. एका गरीब बाईने आपल्या अडचणीच्या काळात देवासमोर एक नवस केला होता. पुढे मनासारखे झाले, पण अत्यंत गरिबीमुळे 100 ब्राह्मणांना जेवू घालेन असा केलेला नवस पुरा करणे तिला अशक्यप्राय झाले.
अत्यंत गरिबीमुळे 100 ब्राह्मणांना जेवू घालेन असा केलेला नवस त्या गरीब बाईला काही पुरा करणे शक्य झाले नाही. ती खंगत चालली आणि तिला एक दृष्टांत झाला. नाथ महाराजांना जेवू घातल्यास तिचा नवस पूर्ण होईल असे सांगितले गेले. ती नाथ महाराजांना विनंती करण्यास गेली तर ते वचनबद्ध असल्यामुळे त्यांनी हरिपंडितांना भेटायला सांगितले. नाथ महाराज परान्न घेत नाहीत हे ऐकल्यावर तिच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. ते पाहून हरिपंडित म्हणाले, आपण शिधा आणून द्या, मी घरीच स्वयंपाक करून त्यांना प्रसादाचे भोजन वाढेन. त्या बाईंना खूप आनंद झाला. तिने शिधा पोहोचविला. हरिपंडितांनी नाथ महाराजांना केळीच्या पानावर जेवण वाढले आणि नाथांचे जेवण झाले. हरिपंडितांनी जेवलेले पान उचलल्याबरोबर त्याच्या खाली आणखी एक जेवलेले पान तयार असायचे. अशी 100 पाने उचलल्यावर हा प्रकार थांबला. हे पाहून हरिपंडित चक्रावून गेले. पुढे त्या बाईशी बोलल्यावर सर्व खुलासा झाला. अशा प्रकारे नवस पूर्ण झाल्याचे कळल्यावर हरिपंडिताचेही डोळे उघडले. आपले वडील काय विलक्षण योग्यतेचे सत्पुरुष आहेत याची जाणीव झाली. आपल्या सर्व अटी त्यांनी बरखास्त केल्या ना. या ठिकाणी आपण आज थांबूया. उद्याचा भाग श्रीखंड्या आणि पुढचा भाग आपण उद्याच्या क्लिपमध्ये ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.